बातमी क्रिकेट विश्वातून. रवींद्र जडेजा वनडे विश्वकप 2023 स्पर्धेनंतर पहिल्यांदाच वनडे मालिका खेळत आहे. इंग्लंड विरुद्धच्या पहिल्याच सामन्यात जडेजाने जबरदस्त गोलंदाजी केली. त्याने 9 षटकांमध्ये 3 महत्त्वाच्या विकेट घेतल्या. त्याच्या या जबरदस्त गोलंदाजीमुळे इंग्लंडचा डाव 248 धावांवरच आटोपला. यासह जाडेजाने खास रेकॉर्ड आपल्या नावावर केला आहे. कोणता आहे तो खास विक्रम, तोच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही पण जाडेजाचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. जाडेजाने नागपूर येथील पहिल्या वनडेत 26 धावा देत 3 गडी बाद केले. यासह आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 विकेट घेणारा पाचवा भारतीय गोलंदाज ठरला आहे. पहिल्या वनडेत तिसरी विकेट घेताच त्याने या विक्रमाची नोंद केली आहे. जडेजाने 352व्या आंतरराष्ट्रीय सामन्यात 600 विकेटचा पल्ला गाठला आहे. रवींद्र जडेजा 2009 मध्ये भारतासाठी पहिला आंतरराष्ट्रीय सामना खेळला होता. आतापर्यंत जाडेजाने कसोटीत 323, वनडेत 223 आणि T20 क्रिकेटमध्ये 54 विकेट घेतल्या आहेत. यासह तो टीम इंडियासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 विकेट घेणारा पहिला डावखुरा फिरकीपटू ठरला. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.